पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव श्री ह भ प गोविंद शिवराम जाधव सौ. मुक्ताबाई गोविंद जाधव यांचा पंच्याहत्तरावा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. खंडाळा तालुक्यातील पाडळी गावामध्ये हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. हजारोंच्या संख्येत हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, सातारा.
नाही, अजून ती ठेवायची नाही. पुढचे आणून ठेवले का वरती?
बरोबर.
ठेवलं नाही नाही, असू दे असू दे, लागलं तरी आणू अजून.
हाय बरोबर.
काय करेक्ट
बागल बसल मग. आधी काढायला लागलं, परत कसं काय वजन वाढलं वाटतं.
ए, राणा, अरे चला आणा पटकन. दोन मिनिटं, दोन त्यात नाही, त्यात नाही.